नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. रोटरी क्लबच्या वतीनं पोस्टमन काका आणि अधिकारी यांच्या प्रती कृतज्ञता. जागतिक पोस्ट दिवस व भारतीय पोस्ट दिनाचं औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ सोलापूर मेट्रोच्या वतीनं सोलापुरातील मुख्य पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन येथील भारतीय डाक सेवेमधील पोस्टमन काका आणि अधिकारी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष रोटेरियन अमित कामतकर यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. सचिव रोटेरियन श्रीकांत अंजुटगी यांनी पोस्ट खात्याचे महत्त्व सांगितले.
Just like a, the Batman, just like a Superman, लेकिन मेरे लिए जो हीरो है the postman. More sir आणि बाकी सगळे ऑफिसर स्टाफ आणि जन्मदिनाच्या खूप शुभेच्छा वैष्णवी. आणि आपण सगळे महिला वर्ग पण आता खूप आहे, पोस्टमॅन बरोबर पोस्ट वुमेन सुद्धा आहेत, तर त्यांचंही तेवढं जबरदस्त कौतुक झालं पाहिजे. मग ते फार बरं वाटलं जेव्हा मिलिटरी लेडी पोस्ट पोस्ट मास्टर येते, पोस्ट पोस्टमॅन पोस्ट वुमेन येते. अं, पहिल्यांदा जेव्हा झाली तेव्हा कळालं नाही की.
या कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगताना योगीन गुजर म्हणाले की,
अठराशे चोपन्न साली दहा ऑक्टोबरलाच ईस्ट इंडिया कंपनीमार्फत सो भारतामध्ये टपाल सेवेची सुरुवात झाली. साधारण एक आठ वर्षापूर्वी मी याच्यावरती एक लेख लिहिला होता फेसबुकवरती आणि तो लेख वाचून आमचे पत्रकार मित्र श्री रवींद्र जोगी पेटकर साहेब आणि प्रवासी संघटनेचे अध्यक्ष श्री राजाभाऊ जाधव आणि मी आम्ही तिघांनी बसून असा एक विचार एक डोक्यात आला आमच्या की सरकारी कार्यालय म्हटलं की साधारणपणे आपण त्यांना शिवे शिव्या घालतो, तोंडावरती गोड गोड बोलतो पण मनातनं प्रत्येकजण शिव्या घालतो. पण एक सरकारी खातं असं आहे की जे निश्चितपणे कौतुकास्पद आहे.
पोस्ट खात्याचे senior superintendent S V N L Rao post ऑफिसच्या सेवेबाबत माहिती देताना म्हणाले की,
Where uh, Department of Post is celebrating National Postal Week. By every National Postal Week, we are trying to upgrade. In uh, during this year, A P T two we are migrated to A P T two point zero, that is Advanced Postal Technology two point zero. In this, one main feature is there, customer can book the article from the um, home. They can book the article from the home and they can hand out the article at the post office, by which you can, they can uh, reduce the their time at counters.
वरील डाकपाल सुखराम मोरे यांनी Satyadarshan समोर माहिती देताना म्हणाले की,
आज रोजी रोटरी क्लब अ, सोलापूर यांच्या वतीने अ, डाक कर्मचाऱ्यांनी जे उत्कृष्ट काम लोकांना अ, सेवा देण्यासाठी यांना बजावलं जातं, त्याची यांना एक सेवापूर्ती म्हणून एक छोटासा अ, त्यांनी सत्कार सोहळा अवल- अवल- अव- अवलंबित केलेला होता. तर अ, त्यानिमित्ताने मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की पोस्टाने Advanced Postal Technology two point zero ही आत्मसात केलेली आहे, ज्यामध्ये क- जे अ, ज्यांना पार्सल किंवा लेटर पाठवायचं असेल तर पोस्टातच रांगेत उभं राहण्याची गरज नाही. ते आपल्या घरातून सुद्धा पोस्टल आर्टिकल बुक करू शकतात. आणि ते दोन ऑप्शन आहेत, एकतर पोस्टमनच्या द्वारे ते त्या ठिकाणाहून पिक केलं जातं किंवा स्वतः पोस्टामध्ये येऊन ड्रॉप करू शकतात.
सत्कारास उत्तर देताना पोस्टमनचे प्रतिनिधी म्हणून श्रीकांत जाधव यांनी आपल्या भावना Satyadarshan समोर व्यक्त केल्या.
तरी मी काम करताना सर्व रजिस्टर पत्रे, स्पीड पत्रे, पार्सल, परत मनी ऑर्डर ही वेळोवेळी आम्ही व्यवस्थित डिलिव्हरी करतो. आणि डिलिव्हरीला गेल्यावर आमची जी डोरस्टेप डिलिव्हरी आहे, त्यामुळे आमच्या लोकांमध्ये आमची एक वेगळी छाप आहे की बाबा हे लोक आम्हाला सगळे सर्व प पब्लिक आम्हाला ओळखतं. आमचे त्यांचे विचार देवाणघेवाण होते, त्यांचे सुखदुःख आम्हाला सांगतात, त्यांच्या अडीअडचणी आम्हाला सांगतात. परत ते कुठल्या मोठ्या पदावर वगैरे असतील तर आम्ही त्यांचा पण मान ठेवतो. त्यांच्या पोस्टनुसार आम्ही त्यांचा व्यवस्थित म्हणजे त्यां ते कुठल्या बाबा आपल्याला समाजकार्यासाठी उपयोगाला येतील किंवा आपल्या काय कोणाच्या अडचणी असतील, त्यामुळे आम्ही त्यांच्याशी जास्त सहभाग वाढवून वेळोवेळी सर्व पब्लिकशी त्यांना कशी कशी सेवा आम्ही वितरित करू आणि आमचं डिपार्टमेंटचं नाव कसं उज्ज्वल हो होईल. आजपर्यंत आज सर्व खात्यामध्ये सुद्धा आमच्या पोस्टाच्या खात्याला, पोस्टमनला अजूनही लोक वाट बघतात. आम्ही एक दिवस जरी नाही गेले तरी आम्हाला विचारतात, तुम्ही काल का आला ना तिकडं? आम्ही म्हणलं की तुमचं टपाल नाही, नुसतं येऊन तरी जात जावा, आम्हाला भेटून जात जावा, बरं वाटतं. मग लोकांमध्ये आमच्याविषयी एवढी आस्था निर्माण झाली मिळालेली आहे समाजामध्ये. तरी आम्ही यापुढे असंच डिपार्टमेंटची सेवा करत राहू आणि डिपार्टमेंटचं नाव उज्ज्वल करत राहू ही.
नागरिकांच्या वतीनं रेल्वे प्रवासी संघटनेचे राजाभाऊ जाधव यांनी पोस्टमन काकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
राजाभाऊ जाधव, रेल्वे प्रवासी संघटना अध्यक्ष. हा पोस्टमन आपले इमाने इतबारे आपलं कर्तव्य बजावत होता आणि एकमेकाला तो आपलं अ, संदेश अ, तिथंपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या अ, पोस्टमनांचं होतं. तर अशा या अ, आपल्या सर्वांचा जिवलग जीवाभावाचा, जो आपले सगळे सुखदुःख आपल्याशी वाटून घेणारा हा पोस्टमन आज त्याचं अ, जागतिक पोस्टमन दिन.
याप्रसंगी अखिल महासंघाचे अध्यक्ष व Satyadarshan चॅनलचे संपादक रवींद्र जोगी पेटकर, रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ जाधव, पोस्टाचे सहाय्यक अधिकारी अनिल साळुंखे, पोस्ट अकाउंटंट श्रीरंग रेगोटे, दिनकर काटकर, महेश नक्का, राज बाके, सारंग तारे, विश्वनाथ कोळी, किरण पुजारी व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.